रामराजे नाईक निंबाळकरांचं मोबाईल स्टेटस चर्चेत, सुरुवात तुम्ही केली शेवट मी करणार. संजीव राजेंची आयकर चौकशी पूर्ण झाल्यानंतर स्टेटस. मुख्यमंत्री फडणवीस राज ठाकरेंमध्ये एक तास चर्चा, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात भेट झाल्याची शक्यता. तर राज ठाकरेंसोबत केवळ मैत्रीपूर्ण चर्चा, फडणवीसांची प्रतिक्रिया. अमित ठाकरेंची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता, राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळण्याची शक्यता. भाजपा कोट्यातून अमित ठाकरेंना आमदारकी मिळण्याची शक्यता. शिवसेनेची आज दिल्लीत बैठक, सर्व राज्यप्रमुख उपस्थित राहणार, एकनाथ शिंदेही उपस्थित राहण्याची शक्यता. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील पनवेल एक्झिट सहा महिन्यांसाठी बंद, कळंबोली जंक्शनच्या कामासाठी मार्ग बंद. धुळ्यात मर्चंट नेव्हीतील तरुण बेपत्ता, अकरा दिवसांनंतरही यश देवरे बेपत्ता, ओमान जवळील समुद्रात बेपत्ता झाल्याची माहिती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं कुंभमेळ्यात शाही स्नान, सुट्ट्यामुळे महाकुंभमेळ्यात मोठी गर्दी.